बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक 24 जानेवारी आणि महत्त्वाच्या काही घडामोडी. महत्त्वाचं म्हणजे डोनाल्ड ट्रम्प जेव्हापासून अमेरिकेचे आले तेव्हापासून अनेक लोक फार बेचैन झाल्याचं दिसतंय. इव्हन तिथे त्या लोकांनी त्यांनी जे केलेलं आहे ते बरोबर आहे. ब्रिक्स म्हणून एक काही रशिया आणि चायना वगैरे इंडिया त्याच्यात पार्ट होते, अशा अनेक काही देशांनी एक नवीन करन्सी काढण्याच्या याच्यात विचारात होते. त्यांनी त्यांना डोनाल्ड ट्रम्पनी त्यांना बजावलं की अशा पद्धतीनं जरा केलं तर आम्ही तुमच्यावरती अनेक काही बंदी घालू आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होईल. सरळ सरळ बोलले ते आणि त्याच्यात वावगही काही नाही. कारण जो देश आहे त्याच्यात त्याच्या देशाची जर आर्थिक स्थिती खराब होत असेल तर निश्चितच त्यांनी तसं बोलायला त्याचा अधिकार आहे. त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी असते तिथे आहे. आणि त्याच्यानंतर जयशंकर आपले फॉरेन मिनिस्टर ते तिथे गेले असताना त्यांनी मोदींचं पत्र घेऊन गेले. मला असं वाटतंय की ते मोदींचं पत्र न वाचताच त्यांना काहीतरी सुनावल्याचं दिसतंय. काय विषय आहे ते अजूनपर्यंत ते काही कळलं नाही. तो एक मात्र एक चांगला व्हिडिओ सर्वीकडे व्हायरल झालेला आहे की डोनाल्ड ट्रम्प हे आपल्या तिथे धर्मगुरू बिशप एडगर ही महिला आहे आणि तिने सांगितलं की तुम्ही एवढ्या सर्व लोकांना जर बाहेर हाकलण्याच्या मूडमध्ये आहात किंवा हाकलण्याचा निर्णय घेताय हा एकदम चुकीचा आहे. कारण तुम्ही दया असायला पाहिजे. कोणत्याही राजाला लोकांच्या प्रती दया असली पाहिजे, मग ते कुठलीही असो. एका दृष्टिकोनातून दया हा वेगळा विषय आहे, परंतु तुम्ही इलिगल इमिग्रंट, त्यांनी लोकांना हाकललं नाही. तुम्ही ज्या पद्धतीने तिथे आले, पळून आले, हे झाले आणि तिथे येऊन अनेक गोष्टी जिथे करता, तिथल्या लोक तिथली व्यवस्था खराब करता, तर निश्चितच त्यांना तसं वाटते. आणि जिथे चांगलं, जिथे ज्या लोकांचं दोन पैसे जास्त मिळाले असते, परंतु हे बाहेरून घुसून आल्यामुळे तिथले त्यांनी पूर्णच्या पूर्ण लेबर हे डिस्टर्ब केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचाही एका राज्याच्या मुख्याला त्या पद्धतीने विचार करणं हे अत्यंत योग्य आहे. त्याच्यामुळे तेही त्यांना सांगता येत नाही. म्हणजे त्यांनी जे करतायत ते बरोबरच आहे, आता ते बघतील. परंतु त्यांनी शांततेने ऐकलं तिचं, म्हणजे असं नाही की बाबा उठून गेले किंवा त्याच्यावरती कॉमेंट्स करले नाही, त्यांनी शांतपणे ऐकलं तिथं जे काही होतं ते अत्यंत महत्वाचं होतं. त्याच्यानंतर चीफ इलेक्शन कमिशनना पुन्हा एक्सटेन्शन मिळेल काय याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पुन्हा अजून मोदी सरकार त्यांना एक्सटेन्शन देण्याच्या मूडमध्ये आहेत. आता ते किती काय खरं आहे काय नाही, परंतु त्यांनी रिकमेंडेशन मात्र केल्याचं आहे. डोभालला पुन्हा अमेरिकेमध्ये बेल वॉरंट काढलेलं आहे, नॉन बेलेबल वॉरंट्स आहेत. त्याच्यामुळे निश्चितच यावेळेस फार मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिका आणि भारतात मोठं युद्ध सुरू आहे. अनेक ठिकाणी अडाणी आणि अंबानीच्या याच्यामधल्या दोन भागामध्ये चर्चा सुरू आहे. दोन्ही व्यापारी आहेत, दोघांकडे मोठे बिझनेसेस आहेत, त्याच्यामुळे ते आता काय होईल, त्याच्यामुळे आता पुढचे येणारे दिवस सांगतील. अशा रीतीने आज तुम्ही हे झाले. पण दिल्लीत मात्र एक फार मोठी बीजेपीने खेला केलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जेवढे जेवढे पंजाबी लोक इथे येऊन राहिले ते मोठ्या जत्तेच्या जत्ते येत आहेत आणि ते सांगतायत की आम आदमी पार्टीच्या लोकांना विजयी करा. त्याच्यासाठी त्यांनी आम आदमी पार्टीचे झेंडे सुद्धा तोडले, बाहेर काढले आणि त्याच्यावरती सर्व पद्धतीने BJP versus आम आदमी पार्टी मोठ्या प्रमाणात दिसत आहे. आणि इकडे काँग्रेस सुद्धा त्या मोठे कमर कसून बसलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच दिल्लीचं इलेक्शन यावेळेस फार अटीतटीचं होईल असा अंदाज बांधलेला आहे. आज पुन्हा बघूया, आज आपण आजच्या पेपरमधल्या महत्वाच्या दैनिक बहुजन सौरभचा आपण आढावा घेऊया. UGCच्या मसुद्यावरून NDA मध्ये अस्वस्थता. तुम्हाला माहिती आहे की आतापर्यंत जेवढ्या विद्यापीठाचे जे कुलगुरू असतात ते स्टेट गव्हर्नमेंट करते, UGC ला पाठवते, म्हणजे गव्हर्नरकडे पाठवतो आणि गव्हर्नर त्याला हे करतो. म्हणजे आता याच्यानंतर गव्हर्नरच्या हातातच सर्व राहील. त्याच्यामुळे फार मोठी चिंतेची बाब आहे. जिथे जिथे वेगवेगळ्या लोकांची सत्ता आहे तिथल्या लोकांना न विचारता असं जर करत असतील तर त्याच्यामध्ये NDA मध्ये मोठी फुटाफूट पडण्याची शक्यता आहे. उत्तराखंडमध्ये लवकरच लागू होणार समान नागरिक कायदा, फार चांगली बाब आहे आणि निश्चितच तिथे देहरादूनची बाब आहे. ते जर झालं तर एकदम फार बरं होईल. भाजपाने दिल्ली निवडणूक फेसबुकवरील जाहिरातीवर तब्बल 83 लाखावर रुपये खर्च केले खर्च. भाजपाने दिल्लीच्या ह्याच्यामध्ये फेसबुकवरती म्हणजे 83 लाख रुपये त्यांनी खर्च केले. ठीक आहे, आता इलेक्शनमध्ये या सर्व गोष्टी. समलिंगिक विवाहांना थायलंडमध्ये कायद्याची मान्यता दिली. आता अमेरिका मात्र आता त्याच्यावरती विरोधी हे करतायत, परंतु तिथे लेस्बियन आणि यांच्यातले समलिंगी याच्यामध्ये त्यांनी लग्नाचं त्यांनी हे दिलेली आहे परवानगी. ट्रम्प यांची रशियाला धमकी. निश्चितच आज रशियाला युक्रेनबद्दल जे युद्ध सुरू आहे आणि युक्रेनच्या बाबतीमध्ये अनेक वर्षापासून ते युद्ध सुरू आहे, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं आतापर्यंत डोनाल्ड ट्रम्प त्यांना तिथे, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प नाही, अमेरिका युक्रेनला मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र पुरवठा करत होती, परंतु आता डोनाल्ड ट्रम्प आल्यामुळे त्यांनी सांगितलं की आता आम्ही कोणाला देणार नाही, जास्तीत जास्त आम्ही रशियावरती प्रतिबंध आणू, म्हणजे कोणाला भांडण्यापेक्षा आणि आम्ही बघू ते किती हे आहेत म्हणून. तर त्याच्यामुळे जर त्यांचा असेल तर त्यांच्या निर्यातीपासून सर्व याच्यावरती आम्ही बंदी घालू. त्याच्याच खाली च्यवनप्राशची लढाई पोहोचली उच्च न्यायालयामध्ये, तिथे हायकोर्टामध्ये एक झालेलं आहे. अनेक तिथे आयुर्वेदिकचे जे वेगवेगळे लोक बनवणारे डाबरपासून सर्व लोक त्यांनी पतंजलीला पुन्हा त्यांनी अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि निश्चितच जे काही असेल ते कोर्टाच्या समोर आता आलं की त्यांना लोक समजतीलच. लोको पायलटला लोक दिसले नाहीत का?
रेल्वे अधिकारी त्यावेळेचा आता तुमचा जो मोठा जळगावची दुर्घटना झाली, आता लोको पायलट म्हणजे त्या गाड्या इतक्या वेगात असतात आणि लोकांनी उड्या मारून जर त्याच्या समोर आल्या तर ते काय करू शकतील? आणि जर त्यांनी मारली तर पूर्णच्या पूर्ण गाडी रुळावरून खाली आली असते. म्हणून त्यांना अशा पद्धतीच्या बातम्या येणं म्हणजे त्यांना पुन्हा मॉरल, म्हणजे त्यांनी लोकांना वाचवायसाठी काय गाडीतल्या लोकांना मारायचं का, अशा पद्धतीचे अनेक मुद्दे त्याच्यात हे झालेले आहेत, उपस्थित झालेले आहेत. एक पुन्हा महाकुंड जाण्यासाठी फोडली 3 घरे, एक लखनौची बातमी आहे. त्याच्यानंतर दिल्ली विधानसभा निवडणुकीत उमेदवारांना किती खर्च करता येणार याच्यासाठी छोले भटुरे प्रत्येक वस्तूची किंमत त्यांनी ठरवली आहे. छोले भटुरेला 35 रुपये, रॅलीत हत्ती जर तुम्ही ठेवला तर 6150 रुपये. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या त्याच्यात त्यांनी पॅरामीटर्स लावलेले आहे. सस्नेह निमंत्रण ॲडव्होकेट अभिनव अभ्यंकर यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आमचे त्यांच्यामुळे भूमिपुत्र अमरावतीची बातमी आहे. बहुजन सौरभ 75वा प्रजासत्ताक दिनानिमित्त स्पेशल अंक काढतोय, त्याच्यासाठी तुम्हा सर्व लोकांच्या जाहिरातीची गरज आहे. बहुजन सौरभच्या ऑफिसमध्ये निश्चितच तुम्ही त्यांना मदत कराल अशी आशा करतो. एक नवीन गोष्टी शिकण्याची आणि स्वतः विकसित करण्याची वृत्ती बाळगणे आवश्यक आहे. एखादी नवीन गोष्ट शिकणे आणि ती पुन्हा विकसित करणं याला जास्त महत्व आहे. पुन्हा याच्यामध्ये आजचा अग्रलेख आहे, सहकारी कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. या प्रमाणामध्ये सरकारी यंत्रणा कामं करतायत एका पर्टिक्युलर दिशेने, हे अत्यंत दुःखदायक आहे आणि त्याच्यावरती आधारित आजचा आमचा लेख अनेक गोष्टीच्या, परंतु त्यांना मात्र सर्व सुख सोयी आहे आणि यावेळेस त्यांना आता पुन्हा लोक त्यांच्या वाढ झालेली आहे पगारवाढीमध्ये. गरज नसताना जातीचा कॉलम कशाला, त्याच्यावरती आमचे मित्र अनिल वैद्य यांचा हा लेख की तिथे जात लिहिण्याची काय गरज आहे, त्याच्यामुळे तो सर्वच्या सर्व आणि सरकार सुद्धा त्याच्यावरती नमलं अशा पद्धतीची हे आहे. निजाम सरकार आणि मिलिंद महाविद्यालयाची निर्मिती एक याच्यावरती विक्रम श्रीराम बनसोड यांचा हा आपला लेख अत्यंत महत्वाचा आहे. एक त्याच्याच खाली स्त्री आणि स्त्रीचा शरीर धर्म, डॉक्टर सुनील भगत यांनी वेगवेगळ्या अंगाने स्त्रियाचं वर्णन करून त्यांना असणारे जे काही इश्यूज आहेत ते सर्वच्या सर्व त्यांनी तुम्हाला सर्व सांगितलेले आहेत. एक वाचकाच्या मनोगतामध्ये बहुजनांनी गुलामीपासून मुक्त व्हावे, विनायक जामगडे यांचं मनोगत. आज पान 3 वरती बघूया. तुमचा आवाज संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. आज आवाज उचलला तर उद्याचं सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला म्हणजे तुमचे आयुष्य बदलेल. म्हणजे जर तुमचा विचारच बदलला तर निश्चितच आयुष्य बदलण्याची हे आहे संधी आहे. राजकीय गुंडांवरती बडगा, स्वीकार, खाकीवाल्यांचा बचाव. ज्या पद्धतीने आता बीड, परभणी आणि बदलापूर इथे जे घटना झाल्या त्याच्यामुळे ज्या पद्धतीने पोलीस डिपार्टमेंट अत्यंत मोठ्या पद्धतीने बदनाम झालेलं आहे, त्याचा लोक अजूनही इथली गव्हर्नमेंट सातत्यानं बचाव करत आहेत, हे बरोबर नाही. लोकांचा विश्वास पूर्णपणे उडतो आहे आणि ही चांगले सिग्नल नाहीत. आज त्याच्याच खाली संविधानाचे कवच कुंडल, राज्यकर्ते पुरते बंडल, म्हणजे आज जरी संविधानाच्या याच्यामध्ये आहे ते फक्त तेवढ्यापुरतंच वापरतात, परंतु जे जे काही त्यांना बदमाशा करायच्या ते मात्र बदलापूरच्या याच्यावरती ज्या घटना झाल्या आणि एका चिमुकलीवरती बलात्कार आणि जे हे झालेलं त्याच्यावरती हेमंत टाले यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पुन्हा हे क्रांतीच्या माये एक प्रभाकर गंभीर हिचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे आणि सावित्रीबाई फुलेंवरती आधारित आहे. आज शिवाजी महाराजांची राज्य स्थापनेची प्रेरणा ही हिंदुत्व नसून शहाजी राजे भोसले होते. म्हणजे खऱ्या अर्थानं शिवाजीपेक्षाही शहाजी राजे भोसले हे अत्यंत महत्वाचे त्याच्यात मानले जातात आणि त्यांच्याच याच्यामुळे ते झालं असं प्रतिपादन आमचे प्रमोद मोर, आमचे मित्र यांनी यांचे आपल्या याच्यामध्ये त्यांनी लिहिलेले आहे. अत्यंत वादाचा हा विषय आहे आणि गुंतागुंतीचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी वाचावं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भागीदार व्हा, भाग घ्यावा. पांढराबोडी येथे मालकी पट्टे आणि रोजगार देण्याचा संकल्प आज तिथे आमदार सुदर्शन समाजाचा समाज प्रवेश भवन आमदार विकास ठाकरे यांनी मोठ्या याच्याने त्यांनी ते तो संपन्न झाला. त्याच्यामध्ये अनेक स्वीपर कम्युनिटीतले लोक तिथे होते, त्यांच्यासाठी एक मोठं भवन उभारण्यात आलेले. बहुजन हिताय संघाची 433 नववी साप्ताहिक सभा झालेली आहे, त्याचा वृत्तांत आम्ही दिलेला आहे. आंबेडकराईट वुमन्स हेल्थ ग्रुपतर्फे वाचनालयाला पुस्तके दान, नागपूरची बातमी आहे. त्याच्याच बाजूला आदिवासी समाज बांधवांना Indian tribal queen and king fashion show एक नागपूर नगरीत प्रथमच त्यांनी झालेला आहे, त्याची एक चांगली बातमी लिहिलेली आहे. मनोहर वाने यांना सुवर्ण पदक प्रदान करण्यात आलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या हस्ते हा कार्यक्रम झाला. काव्यप्रेमी शिक्षक मंचच्या साहित्य पुरस्काराला आव्हान देणाऱ्या काव्यप्रेमींसाठी हा लेख नागपूरच्या जेवढे काव्यप्रेमी शिक्षक मंच यांनी त्याचा सहभाग घेतला. पट्टे वाटप व विविध नगरी समस्याबाबत काँग्रेस पक्षाचा महानगरपालिकेवर मोर्चा झाल्याची बातमी नागपूरचे त्याच्यात आदर्श, नंतर पॅन्थर, हिवरी पडोळे, अनेक लोक त्याच्यामध्ये सामील झाले. एक 22 प्रतिज्ञा हीच बौद्धांची खरी ओळख याच्यावरती आज तिथे आमचे अनेक लोक दीक्षाभूमीला गेले आणि तिथे त्यांनी सांगितलं की 22 प्रतिज्ञाचं तुम्ही पालन करणं हे अत्यंत गरजेचं आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला पुढे काहीही स्कोप नाही. महाराष्ट्र अनिसच्या आभासी संवाद बैठक नागपूर इथे संपन्न झाली. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल की जे जे कुठले काही चांगले लेख असतील ते क्रॉप करा, लोकांना पाठवा किंवा आम्ही PDF तुमच्या सोबतच पाठवत असतो. ती PDFची PDF जरी लोकांना तुम्ही सर्क्युलेट केली तरी तुम्हाला अनेक लोकांना फुले शाहू आंबेडकरांचे विचार लोकांच्या घरी पोहोचावे हेच आमचे हे आहे, कर्तव्य आहे आणि त्याच्यात आम्ही करत राहू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.